नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash and Mom या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेमकहाणी भाग एकोणीसमध्ये आपण पाहणार आहे. किती वेगाने गाडी चालवू असं त्याला वाटत होतं. नाही नाही ते विचार मनात यायला लागले. तिने हा व्हिडिओ पाहिला असेल का? तिला काय वाटलं असेल? उगीच शंका यायला लागल्या. जवळपास अर्धा ते पाऊण तासानंतर तो तिच्या घरी पोचला. ट्रॉफिकमध्ये अडकून गेला होता. घराच्या गेटजवळ आला तर घराला कुलूप दिसलं. पूर्ण घरामध्ये अंधार. आता या क्षणी तर नेहमी घरात घरीच असतात, कुठे गेले? त्याला गेटजवळ आणि वेगळीच कार थांबलेली पाहून शेजारच्या काकूंनी डोकायला बाहेर आले. पण
पण अनोळखी व्यक्ती पाहून बाहेर आल्या.
कोण तुम्ही? कोण हवंय तुम्हाला? ते येथे राहतात ते माहिती नव्हतं. इतकी चौकशी करायला लावली नव्हती त्याने कधी. तुम्ही त्यांना भेटायला आला का? तुम्हाला कळली का दुःखद बातमी? दुःखद बातमी कसली? अहो अटॅक आलाय भास्कर भाऊंना. दोन दिवस झाले दवाखान्यात ॲडमिट केलेले. सगळे तिकडे आहेत. आम्हाला वाटलं की काही झालंय का? तुम्ही कोण? तुम्हाला कधी पाहिले नाही आणि यांच्याकडे आलेल्या कधी बघितलेले नाही. अमयचा एकूण अवतार पाहून काकू म्हणाल्या. एकदम हायक्लास कपडे, हायक्लास गाडी, सगळे काही ब्रँडेड आणि त्याच्या चेहऱ्यावर काळजी असली तरी चार्म डोकावत होता. पण हॉस्पिटल हे ऐकून अमयचे पूर्ण अवसान गळून गेले. कुठलं हॉस्पिटल? कसंबसं विचारले त्याने. हे काय येथेच जवळ एक हॉस्पिटल आहे मल्टी स्पेशालिटी, तेथे नेलेलं आहे. अमय तसंच गाडीत बसला आणि सुसाट गाडी वळवली. काय बाई, कधी बघितलं नाही याच्याकडे, पण याचा चेहरा कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. काकू स्वतःशीच बोलत गेट बंद करत म्हणाल्या. तो हॉस्पिटलमध्ये आला होता. अटॅक म्हणजे I C यूत असेल त्याचा अंदाज. Excuse me, Mister Bhaskar patient कुठल्या वॉर्डमध्ये आहेत? अमयने विचारले. ती रिसेप्शनिस्टवाली त्याला पाहतच राहिली. त्याला कळतही होतं पण आता या क्षणी ते महत्त्वाचे नव्हते. हॅलो वॉर्ड, तिला भानावर आणत त्याने म्हणाला. अहो सॉरी, नाव काय म्हणालात? रिसेप्शनिस्ट म्हणाली. भास्कर. हार्ट प्रॉब्लेम झालाय वाटतं, अमय म्हणाला. Oh yes, Mister Bhaskar Patil. Patient अजूनही I C यूत आहेत. Second floor room, Bhaskar Patil admit आहेत.
अमय तसाच वर पळाला. लिफ्टही नाही घेतली. हे बघा, मायनर अटॅक आहे पण अँजिओप्लास्टी करावी लागणार.
काही ब्लॉक्स डिटेक्ट झालेत.
आपण परवापासून टेस्ट केल्यात. मला वाटतं हा पहिला अटॅक असल्याने जाणवला नाही. तुम्ही ट्रीटमेंटची फॉरमॅलिटी पूर्ण करा. मग आम्ही पेशंटला ऑपरेशन करू. डॉक्टर बोलले. शोभा तर रडून खाली बसल्या. प्रणयचे आजी आजोबाही होते. डॉक्टरने प्राजक्ताला पेपर्स दिले. आई मी आलेच खाली जाऊन. प्राजक्ता असं म्हणत वळली तर समोर अमय उभा होता. तिचा निश्चिंत आणि रडवलेला चेहरा पाहून त्याला कसंतरी झाले. ती एवढी त्रासात असताना आपण सक्सेस साजरा कसं करत आहोत? तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि राग दोन्ही गोष्टी होत्या. आश्चर्य तो इथं कसा यायचा आणि राग ज्यामुळे तिचे वडील येथे होते. अरे तुम्ही येथे कसे? आजोबांनी अमयला ओळखलं होतं. प्राजक्ताही थक्क झाली त्यांना असं बोलताना पाहून. कसे आहात काका? काय झाले? अमय बोलत आजोबांशी होता पण प्रश्न प्राजक्ताला होता. तिने नजर फिरवून घेतली. काय माहीत बेटा, असं अचानकपणे काय झाले? त्या दिवशी किती आनंदी होता भास्कर. प्राजक्ताला पाहायला मुलगा आला होता. लग्न जुळणारच होतं की काय झाले काय माहीत छातीत दुखायला लागलं त्याला. मग आम्ही आणले येथे. आता ऑपरेशन करायचं आहे आजोबा म्हणाले. पण लग्न मुलगा पाहायला प्राजक्ताला हे शब्द जेव्हा त्याने ऐकले तेव्हापासून तो एकदम बधीर झाला होता. त्याच्या प्राजक्ताचं लग्न ठरत होतं आणि त्याची पण थोडीशी पण कल्पना नव्हती त्याला. आजोबा.
मी आलेच जाऊन.
प्राजक्ता तिथून निघाली आणि लिफ्टकडे गेली. मी आलोच हा पटकन. अमय फोन कानाला लावत तेथून पळाला. प्राजक्ता गेली तिकडे तो गेला. पण तोपर्यंत प्राजक्ता लिफ्टमध्ये शिरली होती. अमय धावत लिफ्टमध्ये घुसला. त्याला आलेलं पाहून प्राजक्ताला धक्का बसला आणि भीतीही वाटली कारण लिफ्टमध्ये ते दोघेच होती. त्याची रागीट नजर तिला नवीन होती. पण आता अमय रागात काय करणार होता याची पुरेशी भनक प्राजक्ताला नव्हती. लिफ्टमध्ये फक्त फक्त अमयच्या वाढलेल्या श्वासाचा आवाज होता. नजर आग ओकत होती जणू त्याची. कारण लिफ्टमध्ये शिरताना तो फक्त आणि फक्त प्राजक्तालाच रोखून पाहत होता. तो आत शिरला तेव्हा तीसुद्धा घाबरली. नजर वर केलीच नव्हती तिने. भीती तर खूप वाटत होती. ती आपल्याला पाहत नाही म्हणून त्याची आणखीन चिडचिड होऊ लागली. तो व्हिडिओ, तिच्या वडिलांची अवस्था, तिने आपल्याला दिलेला नकार आणि या सगळ्या गोष्टींचं मिश्रण झालं होतं काय आज त्याला राग आवरत नाही.
ती कोपऱ्यात उभी होती. तिच्याजवळ जात बाजूला दोन्ही हात रोवत तिच्याकडे पाहू लागला. तिने भीतीने घाबरून अंग चोरून घेतलं. आता तिचे श्वास वाढले होते. प्राजक्ता! त्याचा एकदम हळूवार आणि थंडगार आवाज तिच्या अंगाचा थरकाप उडवून गेला. हम्म. तुझं लग्न ठरतंय? त्याने विचारले. हो, ठरलंय तर. ती बोलत होती पण तोपर्यंत लिफ्टचा दरवाजा उघडला आणि प्राजक्ता पटकन त्याच्या हाताच्या विखाळातून बाहेर पडली. ती बिल काउंटरवर आली. पर्समधून कार्ड काढून ती ऑपरेशनआधीचे चार्जेस पे करत होती. अमेय तिच्या मागोमाग आला. त्याने कॅशियरला इशारा केला. मी देईल. तो व्यक्ती समजून गेला कारण अमेय त्याला श्रीमंत वाटत होता. मॅम, काही डॉक्युमेंट्स रेडी करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही फी भरा. पण डॉक्टर म्हणाले की आत्ताच भरा. प्राजक्ता म्हणाली. हो मॅम, काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतात ते तयार करावे लागतात ऑपरेशनआधी. त्याकरिता थोडा वेळ लागेल. मी कळवतो तुम्हाला तसं. ठीक आहे. प्राजक्ता मागे वळली तर अमेय तिला रोखून पाहत होता. आधीच थकून गेली होती ती. आता लिफ्टमधला त्याचा रुद्रावतार बघून थोडीशी घाबरलीसुद्धा होती. तिने एकनजर त्याला पाहिले आणि तसंच दुर्लक्ष करत त्याच्या बाजूने जात असताना त्याने तिचे मनगट जोरात पकडलं. ती एकदम दचकली तसे त्याने तिला हातात धरून ओढत हॉस्पिटलच्या बाहेर आणले. सोडा माझा हात, सोडा, काय करत आहात तुम्ही? सोडा माझा हात. प्राजक्ता बोलत होती पण त्याच्यावर काही फरक पडला नव्हता. प्रचंड रागात होता तो. तिचं लग्न ठरते ही गोष्ट जेव्हापासून त्याने ऐकली होती सैरभैर झाला होता. प्राजक्ता खूप जोरात ओरडली होती, सोडा मला. पण जोपर्यंत त्याची कार येत नाही तोपर्यंत तिचा हात सोडला नव्हता. गाडी अनलॉक करत तसेच तिला गाडीत बसवले आणि पुन्हा गाडी लॉक केली. प्राजक्ता एकदम घाबरून गेली. ती गाडीचं दार उघडण्याचा प्रयत्न करत होती पण नाही उघडलं गेलं. त्याने परत लॉक ओपन करून दुसऱ्या बाजूने येऊन बसला आणि पुन्हा गाडी लॉक केली. प्राजक्ताला बाहेर निघण्याचा चान्स नाही दिला. काय करत आहात तुम्ही? मी म्हणते दरवाजा उघडा. मला खाली उतरायचं आहे. ती चिडली होती खूप. पण त्याच्यावर काहीच फरक पडला नाही. त्याचा चेहरा प्रचंड संतापलेला दिसत होता. डोळेसुद्धा लालसर झाले होते. नाकपुड्या फुलल्या होत्या. श्वास वाढले होते. त्याने तसे गिअर टाकत गाडी स्टार्ट केली आणि गाडी वेगाने पळवली. ती स्पीड पाहून प्राजक्ता घाबरून गेली. मी म्हणते ना गाडी थांबवा. हे बघा माझ्या बाबांची तब्येत खराब आहे. मला जाऊ द्या. कुठे नेत आहात तुम्ही? काय हवंय तुम्हाला? ती बोलत होती. रागात त्याला जाब पण विचारत होती. अमेय काही ऐकत नव्हता. ती खूप त्याला विनवणी करत होती. गाडी थांबवा, गाडी थांबवा. त्याने गाडी
आणि वेगाने गाडी पळवली. ती स्पीड पाहून प्राजक्ता घाबरून गेली.
जवळपास पंधरा ते वीस मिनिटांच्या अंतरावर एक सुनसान वळणावर त्याने गाडी कच्च्या रस्त्याला टाकली आणि काहीच अंतरावर नेत थांबवली.
पूर्ण जंगल होते तिथे. आजूबाजूला कुणीच नव्हते दिसत. प्राजक्ता खूप घाबरून गेली. अशी सुनसान ठिकाणी गाडी थांबवून आपल्यासोबत काही बरं वाईट करेल इथपर्यंत विचार करून झाले होते ते. तिचे भीतीने अवसान गळून पडले होते. डोळ्यात पाणी यायला लागलं होतं. आतापर्यंत ती नीट स्वतःच्या रागाने स्वतःची इमोशन्स बाहेर पडू देत नव्हती. पण आता खरं तिला हतबल झाल्यासारखं वाटत होतं. रडू येत होतं. आपली अब्रू वाचवायची बस इतकंच तिच्या मनात येत होतं. अमय तिच्या इज्जतीसोबत खेळेल इथपर्यंत विचार करून झाले होते तिचे. काय करणार, दुनिया इतकी खराब आहे की कुठल्या क्षणी काय होईल याचा भरोसा नसतो. रडत अश्रू अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी तिने अमयकडे पाहिले तर तो स्थिर नजर समोर रेखाटून होता. कुठे पाहत होता तिने बघितले तर काहीच नाही. समोर बस काही अंतरावर छोटीशी दरी होती असं तिला जाणवलं. हा तेथे काय पाहतो याचे तिला भान नव्हतं. बस येथून कसंतरी निघायचं, स्वतःला वाचवायचं, स्वतःच्या आईवडिलांजवळ जावं हेच मनात येत होतं. मी तुमच्या पाया पडते, प्लीज मला जाऊ द्या. मला खूप भीती वाटत आहे. भीती? बस हा एक शब्द त्याने ऐकला आणि रागात वळून तिच्या दोन्ही खांद्याला धरत तिला जवळ ओढले. वाटली ना भीती मग? मला सांग मी किती घाबरलो असेल जेव्हा तू माझ्यापासून दूर जाण्याची गोष्ट मला कळली असली तेव्हा? तो म्हणाला तसं ती त्याच्याकडे बघू लागली. तिला काहीच कळत नव्हते. म्हणालो होतो ना मी मला तू आवडतेस, मग तू कसं काय दुसऱ्या सोबत लग्न करण्याचा विचार करू शकते? तुला माहिती असून माझ्या तुझ्यासाठी फिलिंग्स काय आहेत, दुसऱ्यासोबत लग्न करण्याचा विचारही तुझ्या मनात कसा येऊ शकतो? तसं प्राजक्ता अजून चिडली. तुम्हाला मी आवडते म्हणजे याचा अर्थ असा काय नाही की मला तुम्हीसुद्धा आवडायला हवे, ती म्हणाली आणि त्याचे खांद्यावरचे हात जरासे सैल झाले. कोण आहात तुम्ही? मी कोणाशी लग्न करेल? तुम्ही कोण आहात माझ्या आयुष्यात डोकावणारे? ही काही तुमच्या पिक्चरची स्क्रिप्ट नाही मिस्टर की तुम्ही म्हणाल त्याचप्रमाणे होईल. हे माझं आयुष्य आहे. माझ्या आयुष्यात कोण यावं कोणी जावं याचा संपूर्ण अधिकार माझा आणि माझ्या आईवडिलांचा आहे. आवडते हं. काय पाहिलं तुम्ही माझ्यात? एक दोन भेटीत आवडली म्हणजे का तुमचा हक्क आहे माझ्यावर असं समजू नका. हे बघा, तुमची आणि माझी बरोबरी नाही होऊ शकत. आम्ही गरीब आहोत मान्य आहे मला. तुम्ही हे जे काही नाटक चालवले आहे ना ते बंद करा. इथे माझे वडील आजारी आहेत आणि तुम्ही काय विषय घेऊन बसलात. प्लीज दार उघडा आणि मला जाऊ द्या. माझ्या बाबांना ट्रीटमेंटची गरज आहे. प्राजक्ताने असे बोलून दरवाजा उघडण्याची धडपड केली पण त्याने तिला जाऊ दिले नाही.
एक हात काढत त्याने मोबाईल काढला आणि एक फोन लावला. फोन रिसीव्ह होताच स्पीकरवर टाकला. रोहित, सांगितलेले काम झालं? Yes sir. शहरातले सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ञ त्या हॉस्पिटलमध्ये सर्जरीसाठी पोचत आहेत आणि तुमचे रिलेटिव्ह भास्कर पाटील यांच्यावर काही वेळातच ऑपरेशन होईल. रोहित म्हणाला. Thanks Rohit. तू दिलेल्या लोकेशनवर जा आणि सर्व रिलेटिव्हची काळजी घे. हो सर, पोचतोच. त्याने बोलून फोन ठेवला. एक नजर प्राजक्ताकडे पाहत सीटला डोकं टेकून बसला. प्राजक्ताने सगळे बोलणे ऐकले होते. अमयने व्यवस्था कधी केली तिला जराही कल्पना नव्हती. तिच्या वडिलांना सर्वात बेस्ट डॉक्टर ट्रीटमेंट करणार आहेत हे त्याबद्दल तिला आश्चर्य वाटलं. ज्या अमयबद्दल आतापर्यंत ती भीती आणि राग वाटत होता तो नाहीसा होता होता जरासा. तुम्ही? ती बोलत होती पण अमयने हात वर करून तिला काहीच बोलू नको म्हणाला आणि पुन्हा डोके मागे टेकून डोळे बंद करून बसला. एक्झॅक्टली तीन महिने आधी मी एका डान्स फेस्टिवलमध्ये माझ्या फिल्मचं प्रमोशन करायला आलो होतो. गर्दीमध्ये मला सफोकेशन होत होतं त्यामुळे मी तिथून निघून आलो. पण समोरच्या साईडने फॅन्सने गर्दी केली होती म्हणून मी बॅकस्टेजच्या रस्त्याने माझ्या कारपर्यंत जात होतो. बॅकस्टेजला व्हॅनिटी व्हॅन लागलेल्या होत्या. त्याच्यामधून जात असताना अंधारात अचानक एका मुलीची आणि माझी धडक झाली. तिच्या साडीत पाय अडकून ती पडणार होती अंधारात. तेव्हाच मी तिला सावरलं. तिला सावरताना तिचा स्पर्श मला झाला. त्या स्पर्शाने माझ्या मनात खूप वेगळी भावना निर्माण झाली. अंधारात मला तिचा चेहरा नाही दिसला पण एक ओढ जाणवली तिच्याबद्दल. माझी वॉच तिच्या साडीत अडकली आणि तिची साडी जरा फाटली. माझ्यामुळे तिला अशा कार्यक्रमात साडी सावरून राहावं लागलं यासाठी मला खूप वाईट वाटत होतं आणि तेव्हापासून मी तिला त्या मुलीला शोधत होतो. त्याने डोळे उघडून एक नजर तिला पाहिले. डान्स फेस्टिवल, अंधारात धडक, साडी घड्याळ मध्ये अडकली, तो व्यक्ती. अमयने सांगितलेलं तिच्यासोबतच झालं होतं. म्हणजे त्या रात्री माझी धडक ती व्यक्ती होती हे ते. ती स्वतःशीच म्हणाली आणि खूप मोठा धक्का बसला तिला. काय करेल प्राजक्ता आता? हे सगळं ऐकून ती अमयचे प्रपोजल एक्सेप्ट करेल का रिजेक्ट करेल? आणि येणाऱ्या पुढील भागात काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा.